आज दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, अजय कुमार बन्सल सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, नोपानी सर आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी सर यांच्या अ, मार्गदर्शन व आदेशानुसार आज रोजी आम्ही चंदनझिरा आणि परिसरामध्ये अ, अवैध दारूविरोधी विशेष मोहीम राबवली. ते आणि विशेष मोहीममध्ये मी स्वतः आणि तीन अधिकारी आणि बारा कर्मचारी असा आम्ही एक टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी छापे मारले. त्या ठिकाणी हातभट्टी हातभट्टी जे भट्टी चालू असताना पुन्हा सडवा असा एकूण मिळून अ, चार ठिकाणी रेड केल्या आणि त्या ठिकाणावरून आम्ही जवळ पाच लाख चार हजार रुपयाचा अ, मुद्देमाल अ, जप्त करण्यात आलेला आहे आणि चा चार गुन्हे दाखल करून कारवाई केली आहे.
हे करताना
लय बेजार लागत.
सरपण, गुळ, जिबी आणखी काय काय?
गुळ नाही, ते दिवे कशामुळे टाकतं, ते उतू येत नाही गुळण्यात म्हणून.
इकडे. पुढे इकडं असेल कुठेतरी.
कुठे?
सांग ना म्हातारे, तुला तेवढं सोडवायला आणखी जवळ आहे की नाही डोकं काही?
काय? मी सकाळी सकाळी मारली.
अजून कुठे आहे?